खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, नेते एकनाथ पवारजी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी, शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट गवारेजी, माजी आमदार रोहिदास आलेले आहेत आणि त्याचे निकाल काल चार जून रोजी जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं गरुड झेप घेतली आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, हे मला सर्वप्रथम आपल्या पुढं नमूद करावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये विशेषतः महाविकास आघाडीला जे यश मिळालं हे लक्षवेधी आहे. आठ पैकी सात जागा या महाविकास आघाडीनं जिंकून एक नवा इतिहास रचलाय असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. लातूर लोकसभा मतदारसंघ जो अनेक दिवस चर्चेचा विषय राहिला, अगदी उमेदवारीपासून अनेक तर्क वितर्क अनेकांनी लावले, पण त्या साऱ्या तर्क वितर्कांना मतदार राजानं बाजूला सारून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट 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 मतदान केलं.
आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 निवडून आले. याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला. या देशामध्ये संविधान अडचणीत आलंय ही जी चर्चा होती, एका अर्थानं या देशामध्ये लागलेल्या निकालांचं जर अवलोकन केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की या देशामध्ये मतदार राजाने जो कौल दिला तो देखील संविधान वाचवण्याच्या बाजूने दिला आणि त्याचंच प्रतीक लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, काँग्रेस पक्षाचे महासचिव रमेश चेन्निथलाजी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी आणि महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवारजी, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेजी आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते सतेज पाटीलजी, या सगळ्यांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन करू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश लाभलं, याबद्दल त्या साऱ्यांचंच या निमित्तानं मी अभिनंदन करू इच्छितो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस ज्यांनी मेहनत केली, जीवाचं रान केलं, इंडिया आघाडीचा विचार मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला, त्या साऱ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करू इच्छितो आणि त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. आणि महाविकास आघाडीचा जो आमचा बूथ प्रमुख आहे आणि आमची जी बूथ समिती आहे त्यांचं देखील मी तोंड भरून कौतुक करू इच्छितो. आणि विशेषतः लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी लोहा कंधार, उदगीर जळकोट, अहमदपूर चाकूर, निलंगा देवणी, शिरूर अनंतपाळ, लातूर रेणापूर, लातूर शहर या सगळ्याच भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा अजरामर विचार आणि आमच्या पाठीशी असलेले आशीर्वाद, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं कार्य हे विसरून चालणार नाही. मराठवाड्यामध्ये हे जे यश महाविकास आघाडीला लाभलं, यांच्या विचारांचा वाटा यामध्ये आपल्याला निश्चितच नोंदवावा लागेल. हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाची अस्मिता ज्यांनी नेहमीच जागृत ठेवली आणि त्याचं रक्षण केलं, त्यांचा देखील नामोल्लेख करणं आजच्या या प्रसंगी हे महत्वाचं आहे असं मी मानतो. त्याचबरोबर आदरणीय शिवराज पाटील साहेब ज्यांनी नेहमीच आम्हाला प्रेरणा आणि आशीर्वाद, निवडणुकीमध्ये ज्यांनी मार्गदर्शक म्हणून आणि आम्हा सर्वांचं नेतृत्व ज्यांनी केलं ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं देखील मला या निमित्तानं विशेष कौतुक करावंसं वाटतं. की काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांनी या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला आणि त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आज या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश संपादन करण्यामध्ये फार अडचणी आल्या नाहीत, त्या देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. त्याचबरोबर सगळ्यांचंच मला या निमित्तानं कौतुक करावंसं वाटतं. म्हणजे अगदी भोसीकरजी आहेत, शिंदेजी आहेत, पवारजी आहेत, चव्हाणजी आहेत, या साऱ्यांनीच लक्षपूर्वक या कामामध्ये जिल्हाध्यक्ष आहेत, तालुकाध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत, सर्कल प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, या सगळ्यांचं देखील मला पुन्हा एकदा या निमित्तानं कौतुक करावंसं वाटतं. नेमले होते, त्यामध्ये ॲडव्होकेट दीपक सूळ असतील, ॲडव्होकेट किरण जाधव असतील, संतोष देशमुख असतील, रवी काळे असतील, विजय देशमुख असतील, विक्रांत गोजमगुंडे असतील, अनुप शेळके असतील, सर्जेराव मोरे असतील, या साऱ्यांनीच अतिशय प्रमुख जिम्मेदारी या निवडणुकीमध्ये साकारली. त्याबद्दल त्यांचे देखील अभिनंदन, कौतुक व धन्यवाद या निमित्तानं. जी काही राजकीय परिस्थिती आहे ती पाहता त्यांनी भारताच्या या राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल त्यांचे पहिल्यांदा आभार. भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण उभं राहावं असा आमच्या सगळ्यांच्याच आग्रहाखातर, आणि तो एकट्याचा आग्रह नाही आहे, समाजातल्या सर्व घटकातल्या मंडळीनं त्यांच्याकडं आग्रह धरला आणि त्या आग्रहाचा त्यांनी आदर केला आणि भारताची ही सार्वत्रिक निवडणूक लढवण्याचं त्यांनी ठरवलं, निर्णय केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि नवनिर्वाचित लोकसभा जी आता काही दिवसामध्ये गठीत होईल त्या लोकसभेचे सदस्य म्हणून ते त्यांच्या कार्याची आता सुरुवात आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं करीत आहेत. या सुरुवातीच्या संदर्भाने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो, पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. या सगळ्याच प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये खरं म्हणजे तुम्ही नेहमी आम्हाला विचारत असत की कोण स्टार प्रचारक इथे येणार आहे. आणखी देशाच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये इंडिया आघाडीचं प्रमुख किंवा चेहरा म्हणून ज्यांनी भूमिका बजावली आमचे नेते राहुल गांधी यांचा देखील सहभाग या निवडणुकीमध्ये लाभला. त्यांची भेट, त्यांचा स्पर्श या सगळ्या प्रचाराला बळ देणारा होता. आमच्या नेत्या प्रियंका गांधीजी ज्या आवर्जून लातूर येथे येऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला. उदगीरमध्ये विशेषतः भूतो न भविष्यती अशी ऐतिहासिक सभा संपन्न झाली आणि त्याचा फायदा देखील या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला दिसतोय. प्रियंका गांधीजी यांचे देखील या निमित्तानं आभार मी व्यक्त करू इच्छितो. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या प्रचारामध्ये सहभागी झाले, त्यांचे आभार मी व्यक्त करू इच्छितो. नानाभाऊ पटोलेजी हे प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभागी झाले, त्यांचे मी आभार व्यक्त करू इच्छितो. विरोधी त्यांनी देखील वेळात वेळ काढून येऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारामध्ये वेळ दिला, त्यांचे देखील आभार या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. त्याचबरोबर आजबा क्षेत्रातले आमचे सगळेच महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते यांनी देखील जे काम केलं, म्हणजे गेल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये जे समर्थन आम्हाला तिथं मिळालेलं आहे हे सुद्धा लक्षणीय आहे. त्यामुळं प्लस मायनस याच्या आकडेमोडमध्ये न पडता समर्थन किती मिळालंय याला देखील महत्व आहे. आणि म्हणून उदगीर विधानसभा क्षेत्र असेल, आता इथं अनेक आमच्या उषा कांबळे, शीलाताई पाटील, कल्याण पाटील गांधी असतील, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, आदरणीय राहुल गांधी असतील आणि इतर घटक पक्षाचे विशेषतः आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, या सगळ्यांना देखील पुढच्या वाटचालीसाठी लातूरच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो, मराठवाड्याच्या वतीनं मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंत चव्हाण, वसंत ऋतू हा जो आता बहरलेला आहे त्याच्या देखील शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. आणि जालना लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि आत्ताचे खासदार कल्याण काळे यांनी जो विजय प्रस्थापित केलेला आहे तो देखील लक्ष वेधणारा आहे. आणि म्हणून कल्याण काळेंना देखील मी या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. ओमराजे निंबाळकर, बजरंग सोनवणे, संजय जाधव, नागेश अष्टेकर या सगळ्यांना देखील मी आम्हा सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मी डॉक्टर शिवाजी काळगे यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संबोधावं आणि त्यानंतर आपले काही प्रश्न उत्तर असतील तर त्याच्यासाठी आपल्याला ही पत्रकार परिषद खुली करता येईल.
व्यासपीठ, मी सर्वांची नावं घेत नाही कारण ऑलरेडी खूप वेळ झालाय. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व महाविकास आघाडीतील सगळे पदाधिकारी आणि उपस्थित बंधूंनो, सर्वप्रथम महाविकास आघाडीचा घटक म्हणून मी आपणा सर्वांना मी आभार व्यक्त करतो की जनतेने माझ्या नावामध्ये, माझ्या उमेदवारीमध्ये जो विश्वास पहिल्या दिवशीपासून दाखवला आणि मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन तो सार्थ केला आणि ज्या पद्धतीनं हा विजय आमच्या पदरात पाडला त्याबद्दल सर्व मायबाप जनतेचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची, ए I C सीची टीम असेल, एम पी सी सीची टीम असेल, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील, सगळ्या घटक पक्षातील इतर नेते, या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी, सगळे आमचे मित्र, डॉक्टर्स, या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी, या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं, त्यांच्या कार्याला या निमित्तानं मी सलाम करतो. कारण त्यांच्या कार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय ही हा विजय कधीही शक्य नव्हता. सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं, पुढच्या पाच वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिकपणे काम करेन असा विश्वास या निमित्तानं मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो. एक उमेदवार म्हणून या क्षेत्रामध्ये येत असताना बऱ्याच गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या, कारण आयुष्यातली ही पहिलीच निवडणूक मी लढत होतो आणि तेही लोकसभेची निवडणूक लढत होतो. त्यामुळं या पूर्ण एवढ्या मोठ्या मतदारसंघामधले प्रश्न, इथल्या सगळ्या मतदारसंघामधले कार्यकर्ते, या मतदारसंघामधले नेते, या यामधल्या बऱ्याच जणांचा पहिल्यांदाच परिचय या निमित्ताने झाला आणि या सर्वांनी जी साथ मला दिली त्याबद्दल खरंच मी या सगळ्यांचा ऋणी आहे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. Thank you.
भविष्यामध्ये म्हणजे एखाद्या मल म्हणजे जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ऑप्थॅल्मिक, अशा एखाद्या ऑप्थॅल्मिक हॉस्पिटलला टायअप करून देऊन ही रुग्णसेवा त्यांच्या माध्यमातून आणि जमेल तेव्हा मी उपलब्ध राहून सर्वसामान्यासाठी नक्कीच भविष्यामध्ये चालू राहील, अशी मला म्हणजे असं या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
भैया साहेब, तुम्हाला प्रश्न आहे.
आज इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. मला असं वाटतं की इंडिया आघाडीची ध्येय धोरणं या देशामध्ये लोकसभेमध्ये राबवणं आणि लातूरच्या मतदारांच्या ज्या काही आकांक्षा आहेत, आशा आहेत, त्यांना पूर्ण करणं हीच माफक अपेक्षा आहे. मला असं वाटतं की डॉक्टर शिवाजी काळगे एकंदरीतच त्यांची प्रकृती पाहता ते हे सार्थपणे आव्हान पेलतील आणि लातूरच्या आजवर झालेल्या खासदारांपैकी एक चांगले खासदार म्हणून ते नावारूपाला येतील असा मला विश्वास आहे. विचारला तर योग्य होईल, कारण शिवराज पाटील साहेब हे आमचे नेते होते, आहेत आणि राहणार. त्यामुळं त्यांचा आशीर्वाद डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी उभा होताच. आणि काँग्रेस म्हटल्यानंतर शिवराज पाटील साहेब आणि काँग्रेस याच्यामध्ये काही फार अंतर आहे असं मला वाटत नाही, एकच आहे. त्यामुळं अशा ज्या काही अफवा, शंका कुशंका आहेत याच्यापासनं सगळ्यांनीच दूर राहावं. सगळे ओळखतो. वैद्यकीय पेशा त्यांनी गेली अनेक वर्ष लातूरमध्ये त्यांचा आहे आणि राहिलेला आहे. त्यामुळं म्हणजे त्यांची ख्याती, त्यांची प्रतिमा जी आहे, साधारण कुटुंबातील रुग्णाला माफक दरामध्ये त्यांनी उपचार दिलेले आहेत. अनेक उदाहरणं अशी आहेत की मोफतही उपचार त्यांनी केलेले आहेत. पण मला असं वाटतं की वैद्यकीय पेशाचं त्यांना म्हणजे त्यांचं जे काही गुण आहे ते त्यांना लक्षात आलेलं आहे, त्यामुळे ते तसंच पुढं सुरू ठेवतील. काही नवे प्रश्न पत्रकारांनी निर्माण करू नये.